ज्यांना कुणालाही मेथी आवडत नाही त्यांना हा पदार्थ एकदा नक्की खाऊ घाला, सर्वजण आवडीने खातील. मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा मग जेवणाच्या ताटामध्ये असो, हे मेथीचे मुटके जे आहे अप्रतिम लागतात. बनवायला अगदी सोपे, खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत, चविष्ट असे हे झटपट तयार होणारे मेथीचे मुटके तयार करून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण छान ताजी अशी मेथीची जुडी घेतली आहे. मेथीची जुडी आपण निवडून घेऊया. यासाठी मेथीचे कोवळे पानं ती घेतलेली आहे. यामध्ये मेथीचे देठ न घेता फक्त पाने पाने घ्यायचे आहे. मेथी आपण 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेणार आहोत. मोकळं पाणी घेतलं की मेथीतील जी घाण आहे ती खाली बसते. यातील जी माती वगैरे असते ती ताटामध्ये पाण्यात खाली बसून जाते आणि आपले जे मेथीचे मुटके आहे त्यामध्ये मातीची कचरकचर लागत नाही. या पद्धतीने मेथी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आपण पाणी निथरण्यासाठी साईडला ठेवूया. मेथीच्या मुटक्यांसाठी लागणारं वाटण देखील तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 12 ते 15 लसण पाकळ्या, आवडीनुसार हिरवी मिरची, 1 चमचा जिरे हे वाटण तयार करून घेऊया. जाडसर असं हे वाटण मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने वाटण आपलं तयार झालं आहे. यानंतर धुवून पाणी निथळून घेतलेली मेथी यामध्ये 2 चमचे तीळ, अर्धा चमचे अजवाईन आणि यामध्ये 1 चमचा आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. येथे तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतला तरीही चालेल. तांदळाच्या पिठामुळे छान खुसखुशीत हे मेथीचे मुटके तयार होतात. यानंतर यामध्ये आपण मिक्सरमध्ये तयार केलेलं 1 चमचा वाटण घातलं आहे आणि 1 चमचा भरून बेसन पीठ, चवीनुसार मीठ घालूया. सर्व साहित्य अगोदर आपण मिक्स करून घेऊया. मेथी आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामुळे मेथीमध्ये देखील पाण्याचा अंश आहे. या पद्धतीने हाताने सर्व साहित्य कुस्करून घ्यायचं आहे. यामुळे यामध्ये पीठ आणि पाण्याचा अंदाज येतो. येथे मेथी बाइंड होत नाहीये, त्यामुळे आपण यामध्ये अजून 1 ते 2 चमचे बेसन पीठ ॲड करूया. यानंतर बेसन पीठ, मेथी आणि इतर साहित्य व्यवस्थित मिक्स होईल यासाठी अगदी थोडंसं पाणी घालूया. येथे पाणी खूप कमी लागतं, कारण की जसं आपण यामध्ये पाणी ॲड करू तसं मिठाला देखील पाणी सुटतं आणि हे मिश्रण लगेचच पातळ होतं, म्हणून येथे पाणी अगदी कमी घालायचं आहे. आवश्यकतेनुसार जसं पाणी लागेल तसं ॲड करत राहायचं आहे. येथे मला संपूर्ण पिठासाठी लहान चमच्याने 3 चमचे पाणी लागलं होतं. पीठ छान आता एकजीव असं मिक्स झालेलं आहे आणि अशी छान बाइंडिंग देखील आलेली आहे. हाताला तेल लावून या पद्धतीने आपण रोल तयार करून घेऊया.
रोल अगदीच मोठे न करता मध्यम आकाराचे करूया. यांना आपण पाण्याच्या वाफेवर वाफून घेणार आहोत, म्हणून रोल जर मध्यम आकाराचा असेल तर तो लवकर वाफून होतो. सर्व रोल तयार करून घ्यायचे आहे. येथे मी या प्लेटला तेलाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजेच आपण जे हे मुटके वापरणार आहोत ते या प्लेटला लागणार नाही. संपूर्ण रोल तयार झालेले आहे. गरम पाण्याची वाफ आली की त्यावर ही प्लेट ठेवून याला आपण किमान 20 ते 25 मिनिटे छान मध्यम आचेवर वाफून घेणार आहोत. 20 ते 25 मिनिटात हे मुटके व्यवस्थित वाफून होतात. यानंतर वाफेमधून तयार करून घेतलेले मेथीचे वाफून घेतलेले मुटके साईडला काढून थोडे थंड झाले की आवडीनुसार याचे काप करून घ्यायचे आहे. मी या पद्धतीने सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहे. वड्या मी मध्यम आकाराच्याच ठेवलेल्या आहे, म्हणजे त्या आपण तळताना व्यवस्थित तळल्या जातील. येथे थोडंसं तेल घेऊन ते छान कडकडीत होऊ द्यायचं आहे. येथे आपण गरम कडकडीत तेलात हे मुटके तळून घेणार आहोत. यामुळे यांना छान खमंग खुसखुशीतपणा येतो. बाहेरचा जो लेअर आहे तो छान तळला जातो आणि लगेचच लालसर होतो. तेल जर कमी कडकडीत असेल किंवा मग याला तुम्ही मध्यम गॅसवर तळलं तर हे जे मुटके आहे ते तेलकट होतात. म्हणून तळताना तेलाचं तापमान छान कडकडीत असायला हवं आणि मुटके तळताना मोठ्या गॅसवर हे तळून घ्यायचे आहे. म्हणजे मेथीचे मुटके जे आहेत ते कमी तेल शोषतात, तेलकट मुळीच होत नाही आणि बाहेरपासून आतपर्यंत छान कुरकुरीत असे तळल्या जातात. यांना आपण पूर्वीच वाफवून घेतलेलं आहे, म्हणून ते कच्चे नसल्याकारणाने आपल्याला फक्त कुरकुरीतपणा यावा यासाठी आपण हे कडकडीत तेलामध्ये तळून घेतलेले आहे. तयार आहे आपले झटपट पद्धतीने छान खमंग खुसखुशीत असे मेथीचे मुटके. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांनाच आवडतील असे मेथीचे मुटके एकदा नक्की ट्राय करा.